नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर, ज्यामध्ये आज आपण घातांक हा घटक पाहणार आहोत. हा घटक वर्ग किंवा घन या पाठाशी साधर्म्य असणाराच आहे, परंतु वर्ग हा दोन घातांकापुरता आणि घन हा तीन घातांकापुरता मर्यादित असतो. त्याच्यापेक्षाही मोठे काही घात असतात आणि ते घातांक या पाठात आपण शिकणार आहोत. उदाहरणार्थ आपल्यासमोर इथं एक उदाहरण दिलेलं आहे बघा, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, म्हणजे 3 5 वेळा दिले आणि ते 3चा पाचवा घात अशा पद्धतीने लिहिले. त्याचं वाचन 3चा पाचवा घात किंवा 3 इंग्रजीमध्ये 3 raised to 5 power असं म्हटलं जातं. आता याच्यामध्ये 5 हा घात आहे आणि 3 हा या घातांकित संख्येचा पाया आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायचं. ह्या दोन टर्म. त्याच पद्धतीने आपल्या इथं दुसरं उदाहरण दिलं आहे, 2 गुणिले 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 2 बरोबर 10. आता किती वेळा आले बघा, 2 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, म्हणून 2चा 10वा घात असं वाचन करतात किंवा इंग्रजीमध्ये जर 2 raised to power 10 या पद्धतीनं वाचन करतात. इथं 10 हा घात आहे आणि 2 हा पाया आहे. किंवा हेच वाचन 3चा घातांक 5, 3चा घातांक 5, 2चा घातांक 10 असे हे वाचन करतात. इथं 2चा तिसरा घात हे दिलेला आहे आणि याचं वाचन आपण असं करू शकतो, 2चा घन किंवा 2चा तिसरा घात किंवा 2चा घातांक 3 या पद्धतीने याचं वाचन करू शकतो आणि इंग्रजीमध्ये रेज टू पॉवर असं म्हणतो. आता इथं खाली पण तशी संख्या दिली आहे, आपण ते पण वाचन करू शकतो, 3चा घन किंवा याचं वाचन अजून कसं करू शकतो, 3चा तिसरा घात किंवा 3चा घातांक 3 अशा पद्धतीने सुद्धा आपण याचं वाचन करू शकतो. आता इथं 3 हे एक लिहिलंय म्हणजे इथं 3चा पहिला घात असतो, त्याची किंमत 3 आणि 3चा पहिला घात याची किंमत नेहमी कशी असते, सारखी असते. कोणत्याही संख्येच्या डोक्यावर घात लिहिला नाही याचा अर्थ त्या संख्येचा घातांक 1 असतो. कोणत्याही संख्येचा जर शून्यवा घात असेल, ती संख्या कोणतीही असो, तर त्या संख्येचा शून्यवा घात असेल तर त्याची किंमत नेहमी 1 असते. आपण पुढे घातांकाच्या नियमामध्ये शिकणार आहोत. त्याच पद्धतीनं आपल्याला एखादी संख्या दिलेली असते आणि ती संख्या एका दुसऱ्या संख्येच्या रूपात ती दुसरी संख्या पाया म्हणून घेऊन घातांकाच्या स्वरूपात लिहिण्यासाठी काही वेळेस प्रश्न विचारलेले असतात किंवा प्रश्न सांगितलेले असतात. त्यावेळेस आपल्याला ते उत्तर दोन पद्धतीने काढता येतं. आता इथं आपल्याला सांगितलं पाया 3 घेऊन 81 घातांक रूपात लिहा. 81 ही संख्या आपल्याला घातांक रूपात लिहायची आहे. पाया आपल्याला 3 घ्यायचा आहे म्हणून आपण 81 ला 3 न भागायचं. 3 1 3, 3 2 6, 3 7 21. त्या पहिल्या भागाकार पूर्ण गेले त्याच्याबद्दल एक वेळा 3 घेतले किंवा भाग एक वेळा गेला हे आपण इथे लिहून काढूया. त्याच्यानंतर 27 ला परत 3 न भागायचं, 3 1 3, 3 9 27, त्याच्यासाठी एक वेळा लिहून घेऊया. 9 आले, 9 ला परत 3 न भागूया, 3 1 3, 3 त्रिक 9, त्याच्यासाठी एक खाली लिहून घेऊया. आणखी 3 उरले, ह्या 3 ला परत 3 न भाग जातो, 3 1 3, यासाठी एक लिहिलं. म्हणजे हे 3 81 ला भागेल, पूर्ण भागेल्यानंतर 4 वेळा 3 न पूर्ण भाग जातो, त्यामुळं हे 3 पाया म्हणून घेतलं आणि त्याचा घात हा चौथा होणार आहे. याचप्रमाणे आपण पाया 2 घेऊन 32 ही संख्या घातांक रूपात लिहायची आहे. आता इथं आपण सरळ सरळ भागाकार पद्धत वापरली होती, आपण या उदाहरणासाठी मात्र 32 चे मूळ अवयवाच्या स्वरूपात लेखन करू. 32 2 न भागलं 16 आलं, 16ला परत 2 न भागलं 8 आलं, 8ला परत 2 न भागलं 4 आलं, 4ला परत 2 न भागलं 2 आलं, 2ला परत 2 न भागलं 1 आलं. 2 गुणले 2 गुणले 2 गुणले 2, 2 5 वेळा आले म्हणजेच 2चा 5वा घात. अशा पद्धतीने आपण दिलेली संख्या दिलेला पाया घेऊन घातांक रूपात लिहू शकतो.
आता इथं एक अपूर्णांक दिला आहे वजा 1/2 आणि त्याचा सहावा घात दिलाय आणि त्याची किंमत काढायची आपल्याला. त्यासाठी पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला, वजा 1 छेद वजा 2 आणि याचा सहावा घात आणि याचा सहावा घात या पद्धतीने लिहावं लागेल. आता एकचा कितवा जरी घात केला तर त्याचं उत्तर एकच असतं, परंतु या वजा चिन्हाचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा लागणार आहे. घात दिलेली संख्या ही जर सम असेल तर एकचा घात हा धनपूर्णांकात येणार आहे. इथं पण वजा 2चा सहावा घात आहे, म्हणजेच 2 गुणिले 2 गुणिले 2 हे 6 वेळा येणार आहे. 2चा पाचवा घात 32 असतो, 32ला 2 न परत गुणलं 64 आलं. परंतु या वजा चिन्हाचा सुद्धा आपला परत एकदा विचार करणार. घात सहावा आहे, घातांक असणारी संख्या सम आहे, त्यामुळे येणारा उत्तर हे कसं येणार आहे, धनपूर्णांकात येणार आहे. त्यामुळं याची किंमत 1/64 असणार आहे. ती कसं परत एकदा आपण दुसऱ्या भाषेत बघूया. वजा 1/2 चा सहावा घात याचाच अर्थ असा असतो वजा 1/2 गुणुले वजा 1/2 गुणुले वजा 1/2 असं 6 वेळा रिपीट करणार आहे. आणि अपूर्णांकाच्या गुणाकाराच्या नियमानुसार जर तिरकस भाग जात असतील तर तिरकस भाग घालतो आपण, पण इथे तिरकस भाग जात नाहीत. अशा वेळेस आपण काय करतो, अंशाचा गुणाकार करतो. अंशात 1 6 वेळा आले, 1 गुणिले 1 गुणिले 1 गुणिले असं किती वेळा केलं तर उत्तर एकच येणार आहे. आणि छेदस्थानी 2 आलेला आहे, हे 2 ही 6 वेळा आलेला आहे. 2 गुणिले 2 4, 4 गुणिले 2 8, 8 गुणिले 2 2 गुणिले 4, 4 2 8, 8 2 16, 16 2 32, 32 2 64, 64 उत्तर येणार आहे. परंतु हा गुणाकार हे ऋणचिन्ह 6 वेळा आलेला आहे, सम वेळा आलेला आहे, त्यामुळे गुणाकाराला उत्तराला धनचिन्ह येणार आहे, म्हणून 1/64 अशा पद्धतीने किंमत आपण काढणार आहे. यानंतर आपण काही घातांकाचे नियम पाहणार आहोत. यानंतर आपण काही घातांकाचे नियम पाहतोय. पहिला नियम आहे ए चा एम वा घात गुणिले ए चा एन वा घात असेल तर इथं ए ही संख्या या दोन घातांकित संख्येमध्ये पाया आहे आणि हा पाया कसा आहे, समान आहे. जर घातांकित संख्येचा पाया समान असेल आणि त्या दोन घातांकित संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्या घातांकित संख्येचा जो घात असतो त्यांची काय होते? बेरीज होते. म्हणजे पाया तसाच राहतो आणि यम अधिक एन या दोघांची बेरीज होते. ही कधी? जर घातांकित संख्यांचा पाया समान असेल आणि त्या दोन संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर घातांकित संख्येमधील घातांकाचा त्या ठिकाणी बेरीज होते. अशा पद्धतीने याचं उत्तर आहे. अगदी तसंच त्याच्या उलट ए छेद एचा एम वा घात भागिले एचा एन वा घात असेल, या ठिकाणी सुद्धा आपल्याला घातांकित संख्या दोन आहेत, एचा एम वा घात आणि एचा एन वा घात. यांचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की या दोन्हीचा पाया काय आहे? समान आहे. आणि पाया समान असणाऱ्या दोन घातांकित संख्यांची जर भागाकार क्रिया आपल्याला करायची असेल त्यावेळेस आपण तो पाया तसाच घेतो आणि घातांकित संख्येमधील घातांची काय करतो आपण? वजाबाकी करतो. अर्थात या ठिकाणी ही वजाबाकी होण्यासाठी यम ची किंमत कशी असायला पाहिजे? यम हे एन पेक्षा या ठिकाणी मोठा असणार आहे. जर मोठं नसेल तर त्याची किंमत ऋण पूर्णांकात येणार आहे. त्यानंतर आपल्याला घातांकातला सगळ्यात महत्त्वाचा नियम, बरीचशी उदाहरणं या एका नियमावर असतात. उदाहरण खूप मोठं असतं, परंतु हा उदाहरणाचा आपल्याला नियम माहित असेल तर सेकंदामध्ये आपण उत्तर काढू शकतो. एचा म्हणजेच कोणत्याही संख्येचा जर शून्य घात दिला असेल तर त्याची किंमत एक असते. हे थोडक्यात आपण समजून घेऊया आधी एकदा. एचा एम वा घात भागिले एचा एन वा घात आहे आणि त्या ठिकाणी यम आणि एन म्हणजे घातांची किंमत जर सारखी असेल तर ए चा वर पाहिलेल्या नियमाप्रमाणे एचा एम वजा एन करतो आणि दोन्हीची किंमत सारखी असल्यामुळं इथं एचा शून्य येणार आहे, परंतु भागाकाराच्या स्वरूपात मांडल्यानंतर तीच संख्या भागिले तीच संख्या आपण एक काढतो, त्यामुळे एचा शून्यवा घात याची किंमत ही नेहमी एक असते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपल्याला घातांकामधला दुसरा नियम म्हणजे चौथा नियम पाहिजे आहे. कंसामध्ये ए म्हणजे कोणतीही संख्या आणि तिचा एम वा घात आहे आणि कंसाच्या बाहेर पुन्हा एन वा घात आहे. अशा वेळेस त्या संख्येला आपण कंसाच्या बाहेर लिहून हा घात आणि कंसाच्या बाहेरचा घात या दोन्हीमध्ये गुणाकार करतो, म्हणजे एचा एम एन वा किंवा हे असंही लिहू शकतो किंवा एन एम वा असंही लिहू शकतो. एचा एम एन वा किंवा गुणाकारात या दोन्हीचा क्रम आपण बदलू शकतो. त्याच पद्धतीनं दुसरा आपल्याला एक घातांकाचा नियम आहे, ए छेद बी चा एम वा घात असेल तर ए चा एम वा घात भागिले बी चा एम वा घात अशा पद्धतीने आपण त्याचं उत्तर काढू शकतो. त्याच्यानंतर पुढे आपला घातांकाचा एक नियम आहे, ए गुणिले बी कंसात आहे आणि कंसात एम वा घात आहे. यावेळेस आपण हे असंही लिहू शकतो, ए चा एम वा घात गुणिले बी चा एम वा घात, किंवा काही वेळेस आपल्याला याच्या उलट पण जावं लागणार आहे. ह्या क्रिया आपण समजून घेतल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आणखीन घातांकाचे दोन नियम पाहिजेत आपल्याला, ते असे आहेत, बघूया. आता ए चा वजा एम वा घात हा एक आपल्याला पुढचा नियम शिकायचा होता. आता ए चा वजा एम वा घात म्हणजेच त्या वजा चिन्हामुळे आपल्याला ते असे लिहावं लागतं, एक छेद ए चा एम वा घात, किंवा याच्या उलट अशी संख्या दिली असेल तर आपण त्याचं रूपांतर असं करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरं एक घातांकाचा नियम या ठिकाणी समजून घ्यायचा, ए चा एम वा घात भागिले ए चा एन वा घात, परंतु या ठिकाणी एन ची व्हॅल्यू ही एम च्या व्हॅल्यू पेक्षा मोठी असेल त्यावेळेस त्याचं रूपांतर कसं होतं, तर एक छेद ए चा एन वजा एम अशा पद्धतीने या रूपांतर होतं. किंवा याच्या उलट हे नियम आपल्याला समजून घेऊन आपल्याला पुढची उदाहरणं सोडवायची.